तुमचं लग्न किती वर्षात झालं?
माझं लग्न 18.5 वर्ष झालं ते मला.
तुम्हाला? मग 18.5 वर्षात अण्णा किती वर्षांनी मोठे होते तुमच्याहून?
तेव्हा त्याने का तर 20, त्यांनी 2 वर्षाची वर थोरायचं म्हणजे अक्षरशः बाई तर मी 5-6 वर्षाची होते मग. मग ह्याने 8 वर्षाचे होते म्हणून आता सांगत होते. मग माझ्या 2 वर्षाचे वर येत होते. मग तेव्हा ह्याने 20 वर्षाचे असतात. मी 18 वर्षाची होते.
आता वय काय आहे तुमचं?
तेव्हा लगीन झालं.
तुमचं वय काय आता?
हा?
वय किती आहे आता?
वय माझं 85 चालू आहे.
85 आहे.
लोक सांगत नाही तुका काय की माय वय आपले सांगत म्हणजे 80 वर 5.
85.
हं.
मग अजून 100.
85 चालू आहे आता. मग ती पंचमी झाल्यावर रेखी पौर्णिमा येते का? तेव्हा मला 85 वर्ष, मग 86 लागत आहे. मग ती अजून 5 वर्ष कोण काय मला 90 वर्ष होते.
5-6 वर्ष.
<laughs> वय सांगत येता हो बाया. काय की माय म्हणतात आपलं दाखवून ठेवते आता.
काय झाकून ठेवून बाई, आहे का नाही? सांगावं लागतंय वय.
80 वर 5 झाले बघ, म्हणजे 5 वर चालू आहे 85.